MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेंबळी जिल्हा परिषद गटासाठी अजित मोहन खापरे यांच्या नावाची जोरदार चर्चा. धाराशिव तालुक्यातील बेंबळी जिल्हा परिषद गटात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित मोहन खापरे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. सध्या ते भारतीय जनता युवा मोर्चा धाराशिव तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत. अजित खापरे यांचे राजकीय पार्श्वभूमीही भक्कम आहे. त्यांचे वडील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असून माजी सरपंच म्हणून त्यांनी गावाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या वारशाला पुढे नेत अजित खापरे यांनी संघटनात्मक कामातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. शासनाच्या योजना घराघरात पोहोचवण्याचे प्रभावी काम. शासनाच्या विविध योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी अजित खापरे सातत्याने प्रयत्नशील असतात. विशेषतः मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तब्बल 700 फॉर्म भरून त्यांनी गरजू ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला. सामाजिक व आरोग्य उपक्रमात सक्रिय सहभाग. समाजहिताच्या दृष्टीने त्यांनी आरोग्य तपासणी शिबिरे, रक्तदान शिबिरांचे आयोजन केले आहे. यामुळे युवकांमध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव वाढीस लागली असून त्यांच्या कार्याची दखल घेतली जात आहे. भाजपा संघटन बांधणीमध्ये अग्रेसर. भाजपा सक्रिय सदस्य नोंदणी अभियानात अजित खापरे अग्रेसर राहिले आहेत. युवा मोर्चा तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांनी बूथ रचना मजबूत करत संघटनात्मक कामात एकही काम डावललेले नाही. प्रत्येक जबाबदारी यशस्वीपणे पार पाडणारा नेता म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. पदवीधर मतदार नोंदणीत लक्षणीय कामगिरी. लोकशाही प्रक्रियेत युवकांचा सहभाग वाढावा यासाठी त्यांनी पदवीधर मतदार नोंदणीमध्ये तब्बल 400 नोंदणी करून महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. एकूणच संघटनात्मक ताकद, सामाजिक बांधिलकी आणि योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी या जोरावर बेंबळी जिल्हा परिषद गटासाठी अजित मोहन खापरे हे नाव सध्या राजकीय वर्तुळात केंद्रस्थानी आले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.